Hello friends, the Ayurvedic Mentor YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण लास्ट लेक्चरमध्ये आपण अकरावा अध्याय बघितला होता, दोषादी विज्ञानी अध्याय. आता आपण बघणार आहोत दोषभेदी अध्याय. तर दोषभेदी अध्यायामध्ये आपल्याला दोषाचे स्थान, प्रकार येतात. दोषाचे स्थान दोषाचे स्थान, प्रकार, रोगाचे त्रिविध हेतू, रोगमार्ग आणि दोष दोष प्रकोप लक्षणे हे सर्व आपल्याला हे सर्व आपल्याला याच्यामध्ये बघावं लागते. आणि नेक्स्ट टॉपिक राहते यामध्ये दशविध आतुर परीक्षा. हे सर्व इम्पॉर्टंट टॉपिक येतं. पण आता जे दोषाचे स्थान, प्रकार आणि रोगाचे त्रिविध हेतू वगैरे हे आपण कुठं शिकतो? हे आपण क्रियामध्ये शिकतो. हे क्रियामध्ये आपण व्यवस्थित शिकतो क्रियाच्या पेपर वनमध्ये. तर तिथं डिटेलमध्ये शिकायचंच आहे, म्हणून मी इथं इथं ते इन्क्लूड केलं नाही. ठीक आहे, तिथं पूर्ण वातपित्त कफ तिथं व्यवस्थित मी समजून सांगेल, म्हणून इथं इथं व्यवस्थित केलं नाही. तेच रोगमार्ग, रोगाचे प्रकोप लक्षणे ते सर्व तिथं आहे. आपण इथं फक्त काय घेणार आहोत, दशीर दशविध आतुर परीक्षा किंवा दशविध परीक्षा भाव. ठीक आहे, तर इथं हे दश दशविध आतुर परीक्षा किंवा याला म्हणतात दशविध परीक्षा भाव. जो वैद्य दोष औषधाचे निरीक्षण परीक्षा परीक्षा करून दशविध परीक्षा करून चिकित्सा करण्यास म्हणजे सूक्ष्मातिसूक्ष्म बारीक वेगवेगळ्या प्रकारांचे चांगले अवलोकन करून दोष व औषधांची निश्चिती करतो, तो चिकित्सेत कधीही चुका करीत नाही. ठीक आहे, दशविध आतुर परीक्षा काय राहते, पुढील मुद्द्यात ते केलेली आहे. त्यामध्ये काय ते दुष्य, देश, बल, काल, अनल अनल प्रकृती, वय, सत्व, सात्म्य, आहार. दशविध आतुर परीक्षा हे दशविध पार्ट पडतात. दुष्य म्हणजे काय? दुष्य म्हणजे काय? दोष, धातू व मल याची परीक्षा. भूमी देश म्हणजे काय? भूमी व आतुर रुग्ण देश परीक्षा. नंतर की रुग्ण कुठून आला, काय आला. नंतर बल, बल म्हणजे काय? रुग्णातील रुग्णातील दोष, बल, औषधीचे काळ, औषधीचे बल परीक्षण करणे. काळ म्हणजे काय? नित्य व अवस्थिक काल परीक्षा करणे. अनल म्हणजे काय? अग्नी मंद विषम, अग्नी मंद आहे, विषम आहे, तीक्ष्ण आहे, समाग्नी आहे याची याची परीक्षा करणे. नंतर प्रकृती म्हणजे काय ते? प्रकृतीमध्ये वातादी सप्त प्रकृती, देह प्रकृती, माणूस प्रकृती या सर्वांचा विचार करणे. वयामध्ये काय? बाल्यावस्था आहे, तरुणावस्था आहे, प्रौढावस्था आहे, वृद्धावस्था आहे, याची परीक्षा करणे. याची परीक्षा कशी क याची परीक्षा करून व्यवस्थित मग त्या हिशोबानं त्याला हे करणे, चिकित्सा करणे. नंतर इथे सत्व, सत्व म्हणजे काय? प्रवर, मध्य, अवर, सत्व या सर्वांची म्हणजे प्रवर, मध्य, अवर, सत्व या सर्वांची परीक्षा करणे. नंतर ते सात्म्य, देश, देह, सात्म्य, सात्म्यादी परीक्षा. नंतर इथे आहार, आहारमध्ये मधुरादी षड्रस आहार परीक्षा, सर्व आहार परीक्षा हे सर्व करून जो वैद्य आपल्याला जो चिकित्सा करतो तो वैद्य तो वैद्य कधीच कधी चिकित्सेमध्ये चुका करत नाही. ठीक आहे, हे झालं दशविध परीक्षा भाव किंवा दशविध आतुर परीक्षा. ठीक आहे, नंतर तेरावा अध्याय ते दोषोपक्रमणीय अध्याय. दोषोपक्रमणीय अध्याय त्या तर या दोष उपक्रमणीय अध्यायामध्ये आपण हे बघणार आहोत औषध किंवा भेषज सेवन काळ. ठीक आहे, यामध्ये तीन दोषाचे उपक्रम इम्पॉर्टंट एस ए क्यू आहे उपक्रम, तो उपक्रम इथं मी इन्क्लूड केलेले नाही तर पण आपण ते आपण ते बघणार आहोत. ठीक आहे, तर ते होऊन जाईल, त्याचं टेन्शन नका घेऊ, ते होऊन जाईल. एक एस ए क्यू येते त्याच्यावर, तर तुम्ही तुम्ही स्वतःहून रीड करू शकता किंवा मी पण ते एका लेक्चरमध्ये ते इन्क्लूड करेल, कुठं ना कुठं मी इन्क्लूड करेल, ते टेन्शन नका घेऊ. काय ते उपक्रम. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय ते औषध किंवा भेषज सेवन काल, पहिल्यांदा आपण औषध किंवा भेषज सेवन काल बघून घेऊ. ठीक आहे, तीन दोषाचे उपक्रम टेन्शन नका घेऊ, ते मी कव्हर करील. ठीक आहे, नंतर येथे औषधाचे दहा सेवनाचे दहा काळ पुढील प्रमाणे सांगितलेले तर याच्यात येते अनन्नकाल, अनावद अनादव काल, मध्यभक्त, अंतभक्त, कौलांत कौलांतरकाल, ग्रासे ग्रासे सग्रास, मुहुर मुहु मुहुर मुहुरु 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 काल, नंतर येते सान सान्नकाल, नंतर येते सामुद्ग काल, नंतर येते निशिकाल. अनन्नकाल किंवा अभक्तकाल काय होते, आहार सेवन न करता, म्हणजे आहार न खाता औषध सेवन करणे, अर्थात पहिले भोजन पूर्ण पचल्यानंतर औषध सेवन करूनच ते पचल्यावर आहार घेणे म्हणजे काय अनन्नकाल, अनन्न किंवा अभक्त काल होय. ठीक आहे, अनादौ काल म्हणजे काय, प्रागभक्त काल म्हणजे काय, जेवणाच्या अगोदर औषध सेवन करणे, याला काय म्हणतात प्राभक्त किंवा अनादौ अनादौ काल म्हणतात. ठीक आहे, औषध घेतल्यावर लगेच भोजन करणे. नंतर इथे मध्य मध्यभक्त, मध्यभक्त काय म्हणजे अर्धे भोजन झाल्यानंतर जेवणाच्या मध्ये औषध सेवन करून पुन्हा भोजन पूर्ण करणे म्हणजेच मध्यभक्त काल होते. ठीक आहे, नंतर येते नंतर येते अंतकाल. अंतकाल म्हणजे काय, भोजन केल्यानंतर लगेचच औषध घेणे म्हणजे काय होते अंतभक्त काल, अंतभक्त काल. ठीक आहे, नंतर येते कौलांतरकाल. कौलांतरकाल म्हणजे काय, ग्रासां ग्रासांतरकाल. याच्यात काय म्हणजे कवल म्हणजे अन्नाचा घास, म्हणजे भोजन करताना दोन घासाच्या मध्ये औषध सेवन करण्याला काय म्हणतात ग्रासांतर किंवा कौलांतर असे म्हणतात. नंतर येते नंतर येते आपलं ग्रासी ग्रासी किंवा सग्रास काल म्हणजे काय ते प्रत्येक घासात औषध मिश्रित करून सेवन करणे म्हणजे काय होते सग्रास किंवा ग्रासे ग्रासे काल. ठीक आहे, मुहुर मुहुर काय वारंवार पुन्हा पुन्हा, यालाच हे म्हणतात, यालाच वरचेवर काय म्हणतात, यालाच वरचेवर वारंवार काल असे सुद्धा म्हणतात. म्हणजे काय, जे औषध वारंवार दिले जाते भोजन केले असताना किंवा नसताना थोड्या थोड्या वेळाने औषध देणे म्हणजे काय होते मुहुर मुहुर होते. नंतर येते सान सान्नकाल. सान्नकाल म्हणजे काय, आहारद्रव्यात किंवा अन्नात औषध मिसळून सेवन सेवन म्हणजे काय होते सान्नकाल होते. नंतर सामुद्ग कालमध्ये काय होते, भोजनापूर्वी व भोजनानंतर औषध सेवन करावे यालाच काय म्हणतात सामुद्ग काल असे म्हणतात. निशी किंवा रात्र, रात्रकाल, याच्यामध्ये निशी म्हणजे काय होते रात्र, रात्रीच्या वेळी जे झोपताना औषध सेवन करण्याला काय म्हणतात निशी किंवा निशिकाल म्हणतात. ठीक आहे, तर इथपर्यंत आपण आपण सर्व बघितलं इथपर्यंत. आपण सर्व बाराच्या बारा सर्व आपण किती बघितले? आपण इथं तेरा अध्याय बघितले, तेरा अध्याय बघितले. चौदा आणि पंधरावा अध्याय एवढा काही इम्पॉर्टंट नाही आहे, तिथे फक्त तुम्ही नावं पाठ नावं करू शकता, बाकी बाकीच्या इतकं काही महत्त्वाचं नाही. बाकीचे तेरा टॉपिक, तेरा जे अध्याय आहेत त्याच्यामधून प्रत्येक ह्याच्यातून काही ना काही इम्पॉर्टंट टॉपिक मी सर्व इम्पॉर्टंट टॉपिक घेतलेले आहेत. ठीक आहे, तर आता पहिल्यांदा आपण घेऊ, पहिल्यांदा आपण कोणता बघितला? पहिल्यांदा आपण आयुष्कामी अध्याय बघितला, नंतर आपण नंतर आपण दिनचर्या अध्याय बघितला, नंतर आपण नंतर आपण थांबा मी परत एकदा तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी फक्त हे जे मी लिहितो, हे जे मी रिवाईज करतो, हे फक्त मी तुमच्यासाठी करतो की तुम्हाला सर्व रिकॉल झालं पाहिजे, किंवा असं नाही की आपण हे लेक्चर बघत आहे तर आपल्याला मागचं काही आठवत नाही. ठीक आहे, तर यामध्ये पहिला आपण कोणता बघितलं? पहिला आयुष्कामी अध्याय. पहिला कोणता बघितला? आयुष्कामी अध्याय. दुसरा बघितला दिनचर्या, दुसरं काय बघितला? दिनचर्या. तिसरा काय बघितला? ऋतुचर्या. तिसरा बघितला ऋतुचर्या. चौथा का कोणता बघितला? चौथा बघितला रोगानुत्पादनीय अध्याय, रोगानुत्पादनीय अध्याय, रोगानुत्पादनीय अध्याय. नंतर बघितला आपण पाचवा बघितला द्रवद्रव्य अध्याय, द्रवद्रव्य द्रवद्रव्य विज्ञानी अध्याय, द्रवद्रव्य विज्ञानी अध्याय. ठीक आहे, नंतर बघितला आपण नंतर आपण बघितला सहावा बदला अन्न स्वरूप अन्नस्वरूप विज्ञानी अध्याय, अन्न स्व स्वरूप स्वरूप विज्ञानी अध्याय, अन्नस्वरूप विज्ञानी अध्याय. कोणता बघितला? अन्नस्वरूप विज्ञानी अध्याय. नंतर बघितला आपण अन्नरक्षा, कोणता बघितला? अन्नरक्षा अन्नरक्षा अध्याय, अन्नरक्षा अध्याय. नंतर बघितला आपण मात्राशीती अध्याय. नंतर आपण बघितला मात्रशीती अध्याय, मात्रसिद्धी अध्याय. नंतर नववा अध्याय कोणता बघितला? नववा अध्याय बघितला आपण द्रव्यादी द्रव्यादी विज्ञानी अध्याय, द्रव्यादी विज्ञानी अध्याय, द्रव्यादी विज्ञानी. नंतर बघितला आपण दहावा बघितला रसभेदी अध्याय. नंतर आपण बघितला दोषादी भेदी अध्याय, कोणता? दोषादी सॉरी देश दोषादी विज्ञानी अध्याय, दोषादी विज्ञानी अध्याय. नंतर आपण बघितला बारावा कोणता बघितला? आता आता आपण यामध्ये कोणता बघितला? यामध्ये आपण बघितला दोषभेदी अध्याय, दोषभेदी अध्याय म्हणजे दोषभेदाचा अध्याय. नंतर बघितला आपण दोष उपक्रमणीय अध्याय, दोष उपक्रमणीय अध्याय, दोषोपक्रमणीय अध्याय, दोषोपक्रमणीय दोषोपक्रमणीय अध्याय, दोषोपक्रमणीय अध्याय. ठीक आहे, आता जे चौदावा पंधरावा अध्याय त्याचे फक्त नाव पाठ करा, नाव लर्न करा. चौदावा अध्याय कोणता आहे? तो अध्याय द्वि द्विविधोक्रो द्विविधोक्रमणीय द्विविधोपक्रमणीय अध्याय, द्विविधोपक्रमणीय अध्याय. आणि नंतर ते शोधन उपक्रमणीय अध्याय, शोधना शोधनादी शोन शोधनादी गणसंग्रह गणसंग्रह शोधनादी गणसंग्रह अध्याय, कोणता येते? द्विविधोपक्रमणी अध्याय, द्वि द्विविधोपक्रमणी अध्याय. नंतर पंधरावा येते शोधनादी शोधनादी गण संग्रह अध्याय, शोधान शोधनादी शोधनादी ग संग्रह अध्याय, गणसंग्रह अध्याय. ठीक आहे. तर हे सर्व पंधरा अध्याय झाले आपण, पंधरा अध्याय बघितले आपण अष्टांग हृदयाचे, अष्टांग हृदयाचे. ठीक आहे. आता याच्यामध्ये फक्त मी चौ तेराव्या अध्यायातला उपक्रम ते टॉपिक बाकी आहे, ते मी कवर करील. ते मी कसं कवर करील त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, ते मी कवर करील, तुम्ही ते वा रीड करून घेसाल. नंतर येते तेरा चौदावा पंधरावा अध्याय इम्पॉर्टंट नाही, त्याच्यातलं जास्त काही हे नाही, तुम्ही फक्त ओव्हरलुक करू शकता, रीड करू शकता ते. ठीक आहे. हे सर्व झाल्याच्या बाद टाईम उराला उरला तर, बाकी एवढ्या याच्यात पण सफिशियंट आहे. ठीक आहे. जेवढं जेवढं सांगतो, जसं जसं सांगतो तसं तसं करा. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण दीर्घजीवित्व अध्याय आणि चरक संहितेचे सर्व स्टार्ट करू. ठीक आहे. तर इथं एंड करू आता आपण, नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. ठीक आहे.